लग्नानंतर आपल्या पतीकडून पत्नी जी आहे काही ना काही मागत असतात. कोण फिरायला जाऊ म्हणत असतं, कोण सोनं खरेदी करू म्हणत असतं, तर कोण आणखी काही कशाची तरी मागणी करत असतात. परंतु कोल्हापूरमधून ही धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. नांदायला येते पण बायकोनं ती मागणी केली आणि नवरा पुरताच हादरून गेला. असं काय त्या बायकोने मागितलं ते पहा. ही संपूर्ण आज घटना बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर त्या चॅनलला आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. लखन बेनाडे आणि लक्ष्मी लखन बेनाडे असं या दोघांची नावे आहेत. आता लखन बेनाडे यांनी शहापुरी पोलिसात या प्रकरणाची फिर्याद दिली आहे. आता या दोघांचा संसार चांगला चालला होता, सर्व काही ठीक होतं, दोघंही गुण्या गोविंदाने राहत होते. परंतु आता हळूहळू यांच्यामध्ये वाद होऊ लागला. या दोघांचे खटके उडायला लागले. ही घटना रांगोळी गावात घडलेली आहे. रांगोळी या गावातील तरुणाने या घटनेची फिर्याद शहापुरी पोलिसात दिलेली आहे. आता गुन्ह्या गोविंदाचा संसार आणि त्यानंतर खटके उडाले आणि त्यानंतर बायको जी आहे निघून गेल्यानंतर नांदायला पुन्हा नांदायला येते, पण बायकोच्या त्या मागणीने अक्षरशः नवरा पुरताच हादरला. चला तर बघूया मग नक्की काय घडलं होतं. तर झालं असं होतं की पत्नीने फसवणूक करून तीन लाख रुपयांची मागणी केल्याची तक्रार केलेली आहे. लक्ष्मी लखन बेनाडे असं या महिलेचं नाव आहे. या महिलेसोबत लखनचं लग्न दोन हजार चोवीसमध्ये झालं होतं. त्यानंतर वादातून दोघांमध्ये खटके उडू लागले. या सर्व गोष्टीमुळे पत्नी विभक्त राहू लागली. काही दिवसांपूर्वी लखन पत्नीकडे गेल्यानंतर तिने तीन लाख रुपयांची मागणी केली. तीन लाख रुपये दे मग मी नांदायला येते असं तिनं थेट पतीलाच सांगितलं. पत्नी विभक्त विभक्त राहिल्यानंतर तिने आणि तिच्या नातेवाईकांनी वेळोवेळी शहापुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दाभोळकर कॉर्नर येथे पावणे पाच लाख रुपयांची रोकड घेतली. लग्नात घातलेले एक तोळ्याचे दागिने आणि घरातील तीन मोबाईल घेऊन पत्नी लक्ष्मी निघून गेली होती. तिला परत आणायला गेल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी मारहाण केली. तसेच तिला पुन्हा घेऊन जायचे असेल तर तीन लाख रुपये द्यावे लागतील असे सांगितले. या त्रासाला कंटाळून अखेर त्यांनी शहापुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी आता पत्नी लक्ष्मी लखन बेनाडे राहणार राजारामपुरी हिच्यासह गोपाळ विधा विधानमणी, काजल गोपाळ आणि अन्य जणांना जे आहे गुन्ह्यात दाखल केलेला आहे. आणि त्यानंतर पत्नीचा हुंड्यासाठी छळ केला जातो. सासरे नांदायला यायचं असेल तर माहेरून पैसे आण असं सांगितल्याच्या बातम्याही आपण पाहतो. पण या प्रकरणात पत्नीनेच पतीकडे नांदायला येण्यासाठी तीन लाख रुपयांची मागणी केल्याची घटना सर्वांना चक्रावून सोडणारी आहे.
आता लग्नानंतर सुरू झालेल्या कौटुंबिक वादातून विभक्त राहत असलेल्या बायकोने परत नांदायला येण्यासाठी चक्क तीन लाख रुपयांची मागणी केल्याची घटना घडली. लखन बेनाडे असं त्या नवऱ्याचं नाव आहे. लग्नानंतर त्याच्या पत्नीने पावणे पाच लाखांच्या रोकडसह एक तोळे दागिने घेऊन माहेर गाठलं. शिवाय जाताना बरोबर तीन मोबाईल घेऊन गेल्याची तक्रार दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात पत्नीसह आठ जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तर अशा प्रकारचं जे नातं आहे पती पत्नीचं किंवा माणसांमधील नातं आहे कुठल्या थराला पोचतंय हे तुम्ही बघितलं असेल. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.